नागपूरमधील एका अशा प्रकारची धक्कादायक घटना जी ऐकून तुमच्या अंगावर शहारे येईल. अंधश्रद्धेच्या नावाखाली एका भोंदू बाबाने पैशाचा पाऊस पाडण्यासाठी पूजा करायची आहे असं सांगत तीन अल्पवयीन मुलींना पूजा विधीसाठी नग्न होण्यास भाग पाडलं आणि या घटनेनं संपूर्ण नागपूर हादरलंय. नागपूरमध्ये अंधश्रद्धेच्या आंधळेपणाला आणि विकृतीला नव्या थरावर नेणारी घटना समोर आली आहे. पैशांचा पाऊस पाडणं शक्य आहे अशा आमिषाने भोंदू बाबा अब्दुल कुरेशी उर्फ कंदील बाबा याने एका विशेष पूजेसाठी तीन अल्पवयीन मुलींची मागणी केली. त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवत गायत्री उकरे आणि आशू कोचे या दोघांनी मुलींची व्यवस्था केली. ही पूजा गायत्री उकरेच्या घरात झाली आणि तिथे तिने तिन्ही मुलींना गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला. शरीरावर जखम, मनावर ओरखडे आणि आत्म्यावर झालेला विश्वासघात. या घटनेची तक्रार मुलींनी एका ओळखीच्या व्यक्तीमार्फत मानकापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली. तपास सुरू झाल्यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिन्ही आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यासोबत आरोपींच्या मोबाईलमध्ये इतर मुलींचे फोटोही सापडल्याने हा लैंगिक अत्याचाराचा जाळ अधिक खोल आणि व्यापक असल्याचा संशय पोलिसांना आहे. या घटनेनं पुन्हा एकदा अंधश्रद्धा, गैरवापर आणि मुलींच्या सुरक्षिततेचा मुद्दा केंद्रस्थानी आणला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नाही, याच्यामध्ये अ, मानकापूर पोलीस स्टेशन अंतर्गत आपण अ, जो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये चौसष्ट, पासष्ट, त्यानंतर seventy four, seventy five B N S आणि पाच आणि अ, चार आणि सहा पॉक्सो या कायद्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जी अ, फिर्यादी आहे गायत्री उकरे, ते नंतर याच्यामध्ये आरोपी झालेले आहे, त्याच्यामध्ये तिला अटक पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये जो भोंदूबाबा म्हणून काम करतो त्याच्यामध्ये अब्दुल कुरेशी उर्फ कुणाल मदने हा कन्व्हर्टेड व्यक्ती आहे आणि त्याच्यानंतर अ, जे त्याचा मित्र आशू, त्याची मैत्रीण गायत्री आणि ज्या मायनर मुलींचं या ठिकाणी अ, लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे त्यांचे मित्र, असे पाच आरोपी आपण या ठिकाणी अटक केलेले आहेत. आणि हा प्रकार कशासाठी केला जात होता किंवा का क- केला जात होता, याच्यामध्ये काही मुलींचे व्हिडिओ फोटो काढलेत का, याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. निश्चित यामध्ये आम्ही अ, जे स्टार्टिंगला जे आम्हाला वाटलं होतं की यामध्ये फक्त तीनशे शहात्तरचा प्रकार आहे, पण याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या चौकशीत कुठेतरी अ, पैशाचा पाऊस पाडण्याचं कुठं आमिष दाखवून, पैशाचा आमिष दाखवून या प्रकारे अ, याच्यामध्ये गुन्हा गुन्ह्याचं स्वरूप दिसतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. नाही, याच्यामध्ये अ, कुठेतरी प्राथमिकदृष्ट्या हे निष्पन्न झालेलं आहे की या ठिकाणी मुलींचं अ, नग्न हे करून किंवा एका रूममध्ये त्यांना ठेवून दुसऱ्या रूममध्ये कुठे पूजा अर्चा केली जाईल आणि त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी अ, पैसे त्यांना दिले जातील अशा स्वरूपाचं प्राथमिकदृष्ट्या अ, हे येतं. त्याच्या अनुषंगाने आम्ही या अ, जो तपासात निष्पन्न झालं की कुठं जादू टोण्याचा यामध्ये अ, वापर केला जात होता, त्याच्या अनुषंगाने आम्ही सेक्शन पण त्यामध्ये ऍड करत आहोत. आणि निश्चित याच्यामध्ये आणखीन अ, इतर कोणी सहभागी आहे का किंवा अशा अ, मुलींचं ज्या तीन पीडित मुली आहेत यांना आणखीन इतर मुली आहेत का, या संदर्भात सुद्धा आम्ही तपास करत आहोत. नाही, याच्यामध्ये जे फिर्यादी याच्यामध्ये गायत्री उक- उरकेकर क्या अ, म- आहे, ते तिच्या घरामध्ये अ, हे प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण प्रकार अ, झालेला नाही, परंतु ज्यावेळेस त्या ठिकाणी मुलींना बोलवण्यात आलं, त्यांचे फोटो काढण्यात आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी जो आरोपी आहे, मुख्य आरोपी, तर त्याने त्या ठिकाणी त्यांच्यासोबत दोन मुलींसोबत त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केलेले आहेत. याच्यामध्ये तीन मुली अल्पवयीन आहेत की ज्या मुलींना त्यांचे मित्रच त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते. जो आरोपी त्याच्यामध्ये आहे आशु उर्फ असलेस कोचे, याच्या मार्फतीने त्या मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या आणि त्याची जी मैत्रीण आहे गायत्री उकरे, याच्या मार्फतीने त्या ठिकाणी ते मुलं त्या मुलींना त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते. त्यामध्ये आणखीन आम्ही अ, जे काय मोबाईलमध्ये आम्हाला फुटेज मिळालं आहे, फोटो मिळाला आहे, त्याच्या अनुषंगाने इतरही मुली त्यामध्ये अ, असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत. नाही, जुनं याचं नाहीये क्राईम रेकॉर्ड. हा कुठंतरी ॲक्युप्रेशर थेरपीचा कुठं कोर्स केल्याचा प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होतो, पण हा जो प्रकार आहे या प्रकारामध्ये त्याची इन्व्हॉल्वमेंट आहे. आणखीन या ठिकाणी पुढील काही अ, गोष्टी याच्यामध्ये निष्पन्न निश्चितच होतील, त्या प्रकारे आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत. आणि जर असं कुणी कुणाच्या आपल्या मार्फतीने विनंती करतो की असं जर प्रकार कुणाच्या झाला असतील तर आम्हाला त्या संबंधी कॉन्टॅक्ट करावं. नाही, याच्यामध्ये निश्चितच पैशाचं आम्ही दोन्ही बाजूने दिलं होतं. ज्या मुलं त्यांना घेऊन आले होते त्यांनाही दिलं होतं, ज्यामध्ये त्यांना आरोपी आपण अटक केलेले आहेत, मुलींनाही दिलं होतं. आणि जी गायत्री आणि आशुकर म्हणून जो आरोपी आहे, ते मित्र दोघं बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहेत, तर त्यांना सुद्धा या संबंधी अटक केलेली आहे. नाही, तिचा कारण अं, ती ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी हा त्या मुलींच्या संबंधीने अं, अं, तिला नग्न केलं करण्यात आलं किंवा त्या ठिकाणी तो घटना घडली गेली. हे गायत्रीचंच घर होतं. प्राथमिक अ, कुठेतरी पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण निश्चितच याच्यामध्ये आम्ही अ, खोलामध्ये गेलो आणि हा प्रकार अ, उघडकीस आलेला आहे.